रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय पालकपुरी. तर पालकपुरी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे, एकच नंबर अशी झालेली आहे आणि एकदम कडक अशी मस्त पुरी झालेली आहे आणि खूप छान अशी मस्त झालेली. मी तुम्हाला आतून फोडून सुद्धा दाखवते. एक पुरी फोडलेली आहे, आता दुसरी फोडून बघूया. तर बघा किती छान अशी मस्त आपल्याली आतून सुद्धा पुरी तयार आहे. आतली बाजू बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. तर याच्यामध्ये अजिबात केमिकल वगैरे काही नाही, खूप छान अशी आपल्याला इथे पालकपुरी झालेली आहे. खूप खमंग आणि खूप छान अशी मस्त पुरी झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पालकपुरी कशी बनवायची, ही मँगो टाईप आहे, बिना केमिकल आहे आणि खूप चविष्ट पण आहे, पौष्टिक पण आहे. तर अशा पद्धतीने पुरी नक्की बनवून बघा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण पालक घेतलेली, पालक मी स्वच्छ करून घेतलेली, आपल्याला स्वच्छ धुवून कट करून घ्यायची. पालक कट करून घेतले, आपल्याला बारीक दळून घ्यायची आहे छान अशी मिक्सरला. लसूण पाकळ्या घालून घेऊ थोड्या, जिरे घालून घेऊ थोडे. पाण्याचा वापर न करता छान बारीक गिरवी तयार करून घेऊ. थोडंसं पाणी घालून घेऊया, आता जास्त नाही घालायचं, थोडं घालायचं आहे. छान गिरवी तयार झालेली आहे. इथं आपल्याला लागणारं सगळं साहित्य आपण इथं काढून घेतलेलं आहे. पीठ घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे, हावरी घेतलेली आहे, मीठ आणि ओवा घेतलेला आहे. तर आपल्याला पालकचं आता पीठ मळून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पालक गाळून घ्यायचा आहे.
पालक चाळणीनं गाळून घेतला तर आपल्याला पिठाचा अंदाज येईल, म्हणून आपल्याला पालक आधी गाळून घ्यायचा, नंतरून लागत लागत पीठ घ्यायचं. म्हणून आपण पालक पहिल्यांदा गाळून
अशा पद्धतीने पालक गाळून घेऊया. अशा पद्धतीने आपण पालक गाळून घेतलेला आहे. इथे उगीच थोडंसं असं पालक राहिलेला आहे, तो गरज पडली तर आपण नंतरून घेणारच आहोत. याच्यामध्ये पीठ घालून पीठ मळून घेऊया. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, गाळून घेऊया. दोन चमचे बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. हातावरती ओवा घेऊन चुरगळून घ्यायचा आहे. एक चमचा तीळ घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. गरम तेल घेतलेलं आहे थोडंसं, छान मळून घेऊया. पाण्याची गरज नाही लागली तर पाणी नाही घ्यायचं आणि पिठाची गरज लागली तर पीठ घ्यायचं आहे. तर मी इथं थोडंसं पीठ बाजूला काढलं होतं आधीच. लागत लागत पीठ आपल्याला घ्यायचं आहे. इथे थोडंसं कडक पीठ करायचं, जसं पोळीला लागतं असं नाही, थोडंसं निब्बर करायचं पुरीसाठी. इथे छान असं पीठ मळून झालेलं आहे आपल्याला. त्याच परातीमध्ये आपल्याला दुसरं पीठ मळून घ्यायचं आहे पिवळ्या कलरमध्ये. तर इथे मी हळद घेते, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, दोन चमचे रवा, एक चमचा हवरी. हातावरती थोडासा ओवा घेऊन छान मिक्स करून घेऊया. इथे गरम तेल आहे, तेल घेतलं आहे. आपली इथं दोन्ही पण पिठं मळून झालेले आहेत छान असे. तर आपण लाटायला घेऊया लगेचच. याच्यामध्ये तुमच्याकडे बीट असेल तर बीटाचा पण कलर करायचा, म्हणजे तीन कलर होऊन जातील, एक व्हाईटमध्ये करायचा, पण मी दोन याचेच बनवणार आहे पुरी. पिठाचे चार भाग करून घेऊया. या पिठाचे दोन, पालकच्या पिठाचे दोन, हळदीच्या कलरचे दोन, याचे दोन, अशा पद्धतीने चार उंडे मी तयार करून घेतलेले. लाटून घेऊया पीठ लावून थोडं थोडं, जशी आपण चपाती लाटतो अशा पद्धतीने लाटून घ्यायची. तर इथं आपले चारही पण लाटून झालेले आहे पोळ्या. तर एकावर एक ठेवून घेऊया, अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. तेल वगैरे काही लावण्याची गरज नाही, पीठसुद्धा लावण्याची गरज नाही, असंच ठेवून घ्यायचं. छान पांगून घ्यायची अशी पोळी, लांबून घ्यायची. रोल तयार करून घेऊया. थोडंसं दाबून करायचा रोल. अशा पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा, थोडंसं लांबून घ्यायचं. आता छान लांबलचक असा रोल तयार झालेला आहे. कट करून घ्यायचा आहे. तर ही बाजू आधी थोडीशी काढून घ्यायची. तुम्हाला पुरी केवढी बनवायची अशा पद्धतीने तुम्ही कट करून घ्यायची. छोटे छोटे जशी पुरी बनवायची तेवढा उंडा पाहिजे अशा पद्धतीने बनवून घेऊया सर्व. तर इथं सर्व आपण कट करून घेतलेले आहे उंडे. तर अशा पद्धतीने परातीत ठेवून घेऊया, लाटून घेऊया पीठ घालून. इथे थोडासा पिठाचा वापर करून पुरी लाटून घ्यायची, जास्त पातळ लाटायची नाही आहे. इथे थोडाफार तेलाचा जरी वापर केला तुम्ही तरीही चालेल, एवढं पीठ नाही लावलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे.
सर्व पुऱ्या आपण अशाच लाटून घेऊया. तर इथं आपली सगळी पुरी लाटून झालेली आहे. बघू शकता किती छान अशी मस्त आपल्याला पुरी झालेली आहे. तर आता लगेचच आपण तळायला घेऊया. तेल इथे मी आधीच गरम करून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. एक एक पुरी घालून घेऊया. अशी वरतून दाबायची थोडीशी, म्हणजे छान अशी फुगल्या जाते. पलटून घेऊया. तर छान अशी मस्त झालेली बघा. अशा पद्धतीने तळून घेऊया. वरतून झाऱ्याने थोडंसं असं प्रेस करायचं, म्हणजे छान अशी पुरी फुगल्या जाते. काढून घेऊया. पहिले सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर बघा पुऱ्या किती छान अशा मस्त झालेल्या आहे. एकच नंबर अशी पुरी झालेली आहे. तर आता मी एक तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. एवढी छान अशी मस्त पुरी झालेली आहे आपलीवाली. तर आतून सुद्धा बघा किती छान अशी मस्त पुरी झालेली आहे. एकच नंबर अशी आपल्याला पुरी झालेली आहे. पुरीची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशा पद्धतीने पालकपुरी बनवून बघा. मँगो पुरी म्हटले तरी चालन. मँगो कलर मी याच्यामध्ये हळदीचा कलर घातलेला आहे आणि अजिबात केमिकल वगैरे काहीच नाही. तर खूप छान अशी मस्तपैकी पुरी आहे, तर नक्की करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.